नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या ईमेलद्वारे हा राजीनामा पाठवल्याचं त्यांनी घोषित केलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करून ते नगर लोकसभा मतदारसंघातून आता निवडणूक लढवणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर आमदार निलेश लंके यांनी पारनेर विधानसभा मतदारसंघाचा राजीनामा देत असताना मंचावरच ते भावूक झाले होते. आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर लंके आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवणार आहे. तर यावेळी मेळाव्यातून त्यांनी त्यांचे लोकसभेचे प्रतिस्पर्धी सुजय विखे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. कार्यकर्त्यांना त्यांनी कानमंत्र दिलाय आणि लोकसभा निवडणुकीच्या कामाला सर्वांनी लागावं असा संदेश यावेळी निलेश लंके यांनी दिला आहे.
या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते नेहमी. मी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असू शकतो. तर त्यानंतर मी सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. जनतेचा, लोकांची जनभावना काय, लोकांचे प्रश्न काय, या सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला. छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला. आज सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा केल्यानंतर जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढे जायचे तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा? शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना, मग विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना यामागं माझी होती. पण राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला तर माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला 2019ला जीवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणीव ठेवून लोकवर्गणीतून मला आमदार केलं. अरे त्या माझ्या माणसांना, माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं, कारण पारनेर नगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होते. त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं, त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय मी घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.